निटूरचं वातावरण तापलेलं आहे आणि निटूरमध्ये सध्या भारतीय जनता पार्टी आघाडी पाहताना आपल्याला दिसत आहे. मी याचं का सांगतोय, कारण इथं जे अनिल सोमवंशी जे आहेत त्यांना आपण गुरुजी असं म्हणतो, त्यांनी आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या निटूरचं कायापालट केलेलं आहे, विकास केलेला आहे आणि त्या विकासाच्या जोरावरतीच तो जनतेमध्ये जातात आणि जनता त्यांना प्रतिसाद मोठ्या प्रमाणात देत आहे. प्रचंड लोक त्यांच्या पाठीमागे आहेत. लाडक्या बहिणीसह लाडके भाऊजी सोबत सोबत येतं. काय सांगाल या गणाचे निटूरचे तुम्ही पंचायत समितीचे उमेदवार आहात भारतीय जनता पार्टीचे, प्रथम प्रतिक्रिया काय तुमची? शेवटचा टप्पा आहे.
धन्यवाद. आपण या ठिकाणी छोट्याशा गावचे आणि आमचे दखल घेऊन आपण आलात. पहिले प्रथम तुमचा आणि तुमच्या चॅनलवाले तुम्ही आभार मानतो. आज होऊ घातलेली जे जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो. भारतीय जनता पार्टीनं सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन हे अहोरात्र जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही काम करत आहोत. गेल्या 3 वर्षापासून आमच्या घरचे प्रतिभा सोमवंशे निटूरवासी यांनी त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन 16पैकी 16 हे सदस्य आमचे निवडून दिलेले आहेत. मग 3 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 650 घरकुलाचा लाभ आम्ही गावातल्या गोरगरीब जनतेला दिलेला आहे. तसेच आम्ही अंतर्गत जे रस्ते आहेत, माननीय संभाजीभैया पाटील आणि अरविंद भैया पाटील यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या आशीर्वादानं आमच्या इथं पूर्ण तांडा वस्तीमध्ये रोड झालेले आहेत. दलित वस्तीचे जवळजवळ 20 लाखाचं दलित वस्तीमधलं रोड झालेला आहे. अंतर्गत त्या 15व्या वित्त आयोगामधून अंतर्गत जे नाली आणि रस्ते पूर्ण झालेले आहेत. भैयाच्या कृपा आशीर्वादानं जे मसलगावून पाण्याचे टंचन होते, त्या मसलगावून जवळजवळ 11 कोटीची योजना भैयानी दिलेली आहेत. तसेच आपल्या इथे पशु वैद्यकीय जो दवाखाना होता तो दुरावस्थेच्या अवस्थेमध्ये होता. भैयासाहेबांना आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी जवळजवळ 35 लाखाची सुशोभीकरण इमारत या ठिकाणी उभी टाकलेली आहे. त्यांना कंपाऊंड वॉल सुद्धा दिलेली आहे. आजपर्यंत जे अंगणवाड्या आहेत, अंगणवाड्याची दुरावस्था झाली होती. जवळजवळ 5 अंगणवाड्या एकदाच भैयासाहेबांनी, आमदार साहेबांनी आम्हाला मंजूर करून दिलेले आहेत आणि ते देखण्या रूपामध्ये या गावामध्ये उभं आहेत.
तुम्ही एका ग्रामपंचायतचे लोकप्रिय सरपंच पती असताना सुद्धा, म्हणजे प्रतिनिधित्व करत असताना पूर्ण गावाचा तुम्ही कायापालट केला, विकास केलेला आहे. या विकास जोरावरती तुम्ही गणाची उमेदवारी तुम्हाला भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. आता तुम्हाला ह्या गणामध्ये म्हणजे निटूर गणामध्ये कसं प्रतिसाद लोकांचा वाटतं, मतदारांची मागणी काय आहे?
मतदारांचं एवढंच म्हणणं आहे, सर गुरुजी, तुम्ही या जवळजवळ निटूरमध्ये 12 गावचा दररोज सव्वा सातवा सहभाग असतो.
म्हणजे निटूरसारखा विकास
निटूरसारखा विकास आमच्याही एरियात पाहिजे असे त्यांनी सांगितले. आणि मी नाही, प्रत्येक गावामधल्या लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी भैयासाहेबाकडे जाऊन गुरुजीला पंचायत समितीचं तिकीट द्यावं ही विनंती केल्यामुळं, आणि समोरचा तर उमेदवार त्यांना मिळत नव्हता पंचायत समितीला थांबण्यासाठी, आणि जिल्हा परिषदची जो दुरावस्थाच होती, तो जिल्हा परिषदला थांबलेला उमेदवार 5 वर्षामध्ये एकही सर्कलमध्ये त्याने काम दाखवावं, आम्ही माघार घेऊ का त्यांना पाठिंबा देऊ. एकतर काम सांगावं त्याने. दुसरा उमेदवार थांबलेला आहे पण जे जिल्हा परिषदला मागं 5 वर्षे टर्म त्यांनी ग्रामपंचायतचा कारभार केलेला आहे, तर त्यांनी सुद्धा काम केलेल्याचा लेखाजोखा त्यांनी मांडावा हीच विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही पानंद रस्ते, घरकुलाचा लाभ देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही ज्या विकासाच्या गोष्टी सांगताय इथं प्रतिसाद झाले झाले दिसतात. तुम्ही सांगता की विरोधक म्हणजे काँग्रेसच्या वतीने जे उमेदवार आहेत त्यांना लोक प्रतिसाद देत नाही आहे. म्हणजे 7 तारखेला मतदान आणि 9 तारखेला निकाल.
हो ना, 7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला दिसून येईल की प्रतिसाद कुणाला मिळत आहे. आणि दररोज जनतेच्या दरबारात राहणारा हा उमेदवार अनिल गुरुजी आहे, म्हणून प्रचंड जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी बघा आहे, या या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
हे होते अनिल सोमवंशी, त्यांना आपण गुरुजी असे लोकांना संबोधित करतात. या निटूर पंचायत समिती सर्कलमध्ये यांना जनतेचा मोठा प्रतिसाद मिळतोय. एवढंच नाही तर जिल्हा परिषद निटूर भागामध्ये जे गावं येतात त्या गावामध्ये भारतीय जनता पार्टी ही आघाडी दिसतोय. ह्याचं कारण असं आहे की जेवढे शिलेदार भारतीय जनता पार्टीचे आहेत ते सगळे त्यांच्या पाठीमागे असल्यामुळं आमदार संभाजीराव पाटील यांची ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते. आणि या ठिकाणी 7ला मतदान आणि 9ला आमचा विजय
नक्कीच आहे, आमचा निश्चित आहे, नक्कीच आहे.
असं ते म्हणतात. मी असलम झारकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निटूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.